राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा अब तक न्यूज इंडिया. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
दिनांक तीन तीन दोन हजार पंचवीस रोजी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयात लोकशाही धडक मोर्चा आणि शशिकांत भाऊ यांच्या नेतृत्वाखाली बिऱ्हाड आंदोलन करणार आहोत आम्ही. आंदोलन करण्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की या मालेगाव शहरामध्ये भूमाफियांचा एवढा काही हैदोस चालू आहे, एवढी दादागिरी चालू आहे, एवढी दहशत चालू आहे, ही कोणी रोखू शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मालेगाव शहरामध्ये सुद्धा आज लोक प्लॉट घ्यायला आणि जमिनी घ्यायला घाबरतात, कारण खोटे नाटे कागदपत्र दाखल करून जमिनी हडप केल्या जातात, प्लॉट हडप केले जाते आणि सर्वसामान्य माणूस लढू शकत नाही. परंतु दौलती शाळेजवळ म्हणजे मालेगावातले जे सोयगाव भाग आहे या भागातील दौलती शाळेजवळ एकशे सात नंबरचा जो गट आहे या गटामध्ये जे मूळ मालक आहेत ते सत्तर वर्षापासून इथं या त्यांच्या शेतामध्ये राहत आहेत. परंतु काही लोकांनी परस्पर त्यांचे वारस लावून फक्त नावातच समानता होती, कुळ सारखे होते असं दाखवून जे खरे मूळ मालक होते, जे खरे वारस होते त्यांना डावलून दुसरे डुप्लिकेट वारस लावून ही जमीन परस्पर विकून दिली. आणि ही महत्वाचं म्हणजे ही जमीन इनामी जमीन असल्यामुळे ही जमीन विकता येत नाही. परंतु सत्ताधाऱ्यांच्या सत्ताधाऱ्यांना हाताशी धरून, प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून हे सगळं षडयंत्र रचलं गेलं. आणि या मालेगाव शहरामध्ये नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये या मालेगाव तालुक्यातली ही जी घटना, याची चर्चा अशी आहे की पोलीस स्टेशनचे जे काही अधिकारी, कॅम्प पोलीस स्टेशनचे गडकरी गडकरी मॅडम यांनी अक्षरशः ह्या आदिवासी बांधवांना सांगितलं की सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, हे घरं तोडण्यात यावे आणि ही जमीन खाली करण्यात यावी. म्हणजे विचार करा की जिथं कायदा सुव्यवस्था राखला गेला पाहिजे, लोकांचं संरक्षण केलं गेलं पाहिजे, पण त्याच प्रशासन पोलीस प्रशासनाचे अधिकारी जर ज्यांना मारहाण झाली, ज्यांचे घरं तोडले गेले, उलट त्यांना न्याय देण्याऐवजी त्यांना जेलमध्ये डांबण्यात आलं, पोलीस स्टेशनमध्ये चार चार पाच पाच तास बसून ठेवण्यात आलं. म्हणजे विचार करा, ह्या तालुक्यामध्ये आज जर कधी निवडणुका राहिल्या असता तर या लोकांना न्याय देण्यासाठी हजारो पुढारी, हजारो कार्य सामाजिक कार्यकर्ते आले असते. परंतु ह्या लोकांना मारहाण झाल्यानंतर, यांना यांची घरं तोडल्यानंतर सुद्धा यांना न्याय देण्यासाठी कोणीही पुढे येत नाही. परंतु वंचित बहुजन आघाडी असेल, लोकशाही धडक मोर्चा असेल, आमच्यासारखे काही लोक आहेत ते आज याच्यात सामील झाले. परंतु आम्ही एकच म्हटलो, ह्या लोकांनी कोणाकडनं एक रुपया घेतलेला नाही, कोणाला ही जमीन लिहून दिलेली नाही, मग तरी सुद्धा यांच्यावर अन्याय का? पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, यांना आमना यांना आमची हात जोडून विनंती आहे, कुठेही दबाव न टाकता आणि सत्ताधाऱ्यांचा दबावामध्ये येऊन काम करून यांना जर त्रास दिला तर हे आंदोलन चिघळलं आणि आंदोलन जर कधी हिंसक वळण लागलं त्याची सर्वस्वी जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची आणि शासनाची असेल. म्हणजे विचार करा तुम्ही, जर या यांचे घरं तोडण्यात आले, यांना मारझोड करण्यात आली, तरी सुद्धा यांच्यावर अजून गुन्हे का दाखल झाले नाही? म्हणजे हा सुद्धा सुप्रीम कोर्टाचा अपमान गडकरी मॅडम आणि इथले जे काही भूमाफियांनी केला आहे. यांना सांगितलं की आमच्याकडे सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. ज्यावेळेस आम्ही पूर्ण तपास घेतला, कुठल्याही प्रकारे सुप्रीम कोर्टाचा आदेश नसताना हे लोकांचे घरं तोडण्यात आले आणि यदाकचित रात्री अपरात्री यांच्या घरावर जर हल्ले झाले आणि यांच्या जीवाचं काही कमी जास्त झालं तर याला सर्वस्वी जबाबदार सुभाष चोरडिया आणि प्रशांत पाटील आणि गडकरी मॅडम जे आहेत कॅम्प पोलीस स्टेशन हे सर्व जबाबदार असतील. म्हणून मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो, यांना सुद्धा पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे. जर पोलिसांच्या समोर यांना मारलं जातं, यांचे घर तोडले जातात, तर मग न्याय कोणाकडे मागावा? म्हणजे ही न्यायपालिका काही कांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. माझी व्यथा कोणापुढे मांडू, न्यायपालिका भ्रष्टतेने रंगीन झाली. चोरटाची झाला शाव, सहज न्याय नाही तेथे. बिघड गई शासन की रीती, अपना पराया देख देख कर झुके न्याय का तोल. म्हणजे ज्यांच्याकडे न्याय मागायला जावं तेच लोक आपले घर तोडत असतील, आपल्याला मारत असतील, तर हे योग्य नाही. ज्यांची घरं पाडली गेली त्यांना घरं बांधून मिळावं आणि संबंधित ज्या गुंडांनी मारझोड केली, शिवीगाळ केली, घरं तोडले त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. याच्यातला एक जरी माणूस सुटला आणि यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाही तर येणाऱ्या काळात आम्ही जिल्हा अधिकाऱ्यांच्या कार्यालयात सुद्धा आंदोलन करायला मागे पुढे पाहणार नाही. आणि याची यांच्या जीवितास काही कमी जास्त झालं त्याची सर्वस्वी जबाबदारी शासन प्रशासनाची असेल. म्हणून सांगतो, मालेगाव शहरातील आणि तालुक्यातील सगळ्या नागरिकांना नम्र विनंती करतो, लोकशाही धडक मोर्चाचे कार्यकर्ते असतील, समविचारी लोक असतील, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते असतील, की जास्तीत जास्त संख्येने तीन तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता.
आज आम्ही सोयगावमधील दाभाडी रोड दाभाडी रोडवरती गट नंबर एकशे सात या गट नंबरवरती इनामी जमीन, ज्या भूमाफियांनी आदिवासींची जी इनामी जमीन आहे त्या इनामी जमिनीवरतील जे राहते घरं त्यांनी ते उद्ध्वस्त केले व त्या जमिनीवर त्यांनी ताबा घेण्यासाठी त्या आदिवासींना जी मारहाण करण्यात आली. आम्ही पंधरा दिवसापूर्वी अप्पर अधीक्ष अप्पर कार्यालयावरती आम्ही एक दिवशी धरणा आंदोलन केलं. त्या आंदोलनाप्रसंगी आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं की आम्हाला आठ दिवसात आम्हाला याच्यावर काहीतरी निर्णय झाला पाहिजे. तो निर्णय कुठल्याही पद्धतीने झाला नाही. तसेच कॅम्प पोलीस स्टेशनचे पी आय गडकरी मॅडम यांनी जी मारहाण केलेली आहे, जे आम्हाला जे हायकोर्टाची नोटीस सांगून त्या गरीब लोकांचे घरं पाडण्यात आलेले आहेत व त्या भूमाफियांनी पोलीस प्रशासनाला लावून गुंडांना लावून जे त्यांना मारहाण केलेली आहे, या मारहाण प्रसंगी आज आम्ही संपूर्ण त्या आदिवासी कुटुंबाला घेऊन आम्ही सोमवारी बिराड आंदोलन करणार आहोत अप्पर पोलीस अधीक्षक अप्पर कलेक्टर कचेरीवरती. तरी सर्व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तसेच लोकशाही मोर्चाच्या वतीने त्या लोकशाही मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष शेखरभाऊ पगारे व वंचित बहुजन आघाडी, स्वतः मी शशिकांत पवार, आमच्या दोघांच्या नेतृत्वात हे बिऱ्हाड आंदोलन होणार आहे. तरी सर्व वंचित बहुजन आघाडीच्या सर्व तमाम पदाधिकाऱ्यांना, शहर पदाधिकाऱ्यांना या आंदोलनात सहभागी व्हावं व या आदिवासी लोकांवर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला कुठेतरी वाचा फुटावी व या लोकांना कुठेतरी राहते घर व त्यांची जमीन वापस मिळावी याच्यासाठी तमाम सर्व पदाधिकारी तसेच जे जाणते जे अ, अ, जे संविधानवादी आहेत या लोकांनी या आंदोलनामध्ये यशस्वी करण्यासाठी हजारोच्या संख्येने अप्पर अप्पर अ, तहसील अप्पर कार्यालयावरती यावे एवढी विनंती करतो. जय भीम, जय वंचित.